आदरणीय राजे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत धन्यवाद परिवर्तन व्यक्तिगत कोणाचे नाव घ्यायचे हो नाही परिवर्तन महाशक्ती या प्रामुख्याने पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित जे खऱ्या अर्थाने आता, आता बोलणार होते पण मला वाटलं की चळवळीचा नेते आहे आणि त्यांनी शेवटी बोलावं आणि पहिला अगोदर मी बोलतो ते आमदार बच्चू कडू साहेब जिने आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब या विचार मंचावर इथं उपस्थित माजी आमदार वामनराव चटक साहेब हिथं उपस्थित माजी आमदार शंकरराव धोंडगे साहेब नारायणराव कुशे सगळ्या संघटने संघटनेतून महाराष्ट्रातून आलेले सर्व पदाधिकारी सन्मान्य विचारमंच इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधून आणि उपस्थित सर्व परिवर्तन महाशक्तीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनीन या स... मीटिंगला आज उशीर झाला याबद्दल आम्ही सर्वजण तुमची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो पण इथंच माझ्या समोर आपले संभाजीनगरचे पत्रकार माननीय दत्ता कानवटे हे खाली बसलेले असे अनेक पत्रकार खाली बसलेले इथं असतील आम्ही तुमची सोय करू शकलो नाही याबद्दल महाशक्तीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी तुमची सुद्धा मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आज अनेक संघटना आज अनेक संघटना आमची अपेक्षा सुद्धा नव्हती की पहिल्या मध्ये जे पन्नास अधिक संघटना येऊन इथं आम्हाला सांगता की आम्ही तुमच्याबरोबर आहोत आपल्याला खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवायचंय आहे महाराष्ट्राला एक वेगळं नेतृत्व इथं आणून द्यायचंय म्हणून आपण सुद्धा आलात आम्ही सर्वजण तुमची सुद्धा करू शकलो नसेल कुठं बसलाय कशा पद्धतीने आपण बसला मलाही कल्पना नाही पण आपण आलात याबद्दल आपलंही मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो परिवर्तन महाशक्ती कशी घडली पुढं नेमका आम्हाला काय करायचं ते आपण वेळोवेळी आम्ही बोलत जाऊ पण एक दिवशी असाच होता की एकदा बच्चू माझं मुंबईत चर्चा झाली मीटिंग झाली आणि बऱ्यापैकी आमचे मुद्दे शेवटी दोघही आम्ही त्यावेळेस चळवळीतले नेते आहोत छत्रपती घराण्यात माझा जन्म झाला असला तरी आणि मग बच्चूबा म्हणले ठीक आहे राजा आपण प्रयत्न तर करू काहीतरी एक वेगळा नाविन्य पूर्ण महाराष्ट्र कसं घडवता येईल संस्कृत संस्कृत महाराष्ट्र कसं घडवता येईल आणि ही नुसती प्राथमिक चर्चा चालू असताना आम्हाला लक्षात आलं की आपण मराठवाड्यात ओला दुष्काळ पडला आणि तिथं आपण जाणं गरजेचं आहे आणि म्हणून मी त्यांना फोन केला की बच्चूबाऊ तुम्ही येऊ शकता ये का ते म्हटले मी येतो राजे मी राजू शेट्टी साहेबांना फोन लावला अंकुशराव सो तिथे होतेच आणि सांगितलं येणार का राजू शेट्टी साहेबांना राजू शेट्टी साहेबांना सांगलं राजकारणाचा विषय नाही आहे आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे तुमचा आणि आपलं हेतू एक आहे अजेंडा एक आहे तुम्ही याल का आणि राजू शेट्टी साहेब तिथे सुद्धा आले आणि तिथं शेट्टी साहेबांना सुद्धा लक्षात आलं बच्चूबांना लक्षात आलं मला स्वतःला लक्षात आलं की आपण काहीतरी वेगळं महाराष्ट्रासाठी घडू शकतो आणि त्या पहिल्या टप्प्यात तिथं राजकीय काही चर्चा झाली नाही पण एक विश्वास निर्माण झाला हो महाराष्ट्र खऱ्या अर्थाने जर शिवाजी महाराज शाहू फुले आंबेड फुलेंचा आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण जर म्हणतो हे महासंतांचा आपण महाराष्ट्र म्हणतो तर खऱ्या अर्थाने आपण त्याप्रमाणे चाललोय का हा प्रश्न आपल्या सर्वांना म्हणजे सगळे प्रस्थापित लोक ठरवतात त्याप्रमाणेच करायचं आपण आम्ही धाडस नाही करायची का आम्हाला खऱ्या अर्थाने शून्यातनं मोठं होऊ शकत नाही का आपण लोक काय बोलायला लागलेत पल्लीकडच्या युतीतले काय बोलतात आघाडीतले काय बोलतात त्याच्यानंतर मी बोलेन पण साधा प्रश्न आम्ही स्वतः मी तर चिंतन केलं की ज्यावेळी शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं स्वराज्य निर्माण करत असताना शिवाजी महाराजांनी हे पाहिलं नाही की माझ्याकडे किती मावळे शिवाजी महाराजांनी हा विचार नाही केला की बाबा माझ्याकडे मूठपण मावळे असताना आपण हिंदू स्वराज्य स्थापन करू शकतो का त्यांना जिजाऊंचा आशीर्वाद होता शाहजी महाराजांचं स्वप्न होतं शाहजीराजेंचं स्वप्न होतं की स्वराज्य निर्माण व्हायला पहिले आणि म्हणून एक मराठवाड्यातला सुपुत्र शिवाजी महाराजांनी मोजक्या मावळ्यांना घेऊन तोरणा किल्ला पहिला ताब्यात घेतला आणि मग हिंदी स्वराज्य तीनशे साडेतीनशे किल्ले अधिक जिंकून एक वेगळं नाव आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण शिवाजी महाराजांचं नाव घेऊ कुठल्या राजाचं घेतलं जा नाव जात मग आपण काय घ्यायला शिकायला पाहिजे शिवाजी महाराजांच्याकडून शिवाजी महाराजांच्या हेच शिकायला पाहिजे की खऱ्या अर्थाने नुसतं प्रस्थापितांच्या विरोधात प्रस्थापितांच्या बरोबर व्हायचं का पण शिवाजी महाराज शाहजीराजे सुद्धा असले असतील पण शहाजी राजे म्हटले मला नाही जमलं पण माझ्या मुलांनी करायला पाहिजे आणि म्हणून त्यावेळी जसं शिवाजी महाराजांनी विस्थापती विस्थापतीत लोकांना एकत्र घेऊन मावळ्यांना एकत्र घेऊन एक स्वराज्य निर्माण केलं मग आपण करू शकत नाही का आपण नाही करू शकत का म्हणजे मला तर मला बचू भावना आणि सगळ्या इथल्या विचार मंचातल्या लोकांना सांगायचंय की दीड वर्षाच्या अगोदर आमच्या स्वराज्य संघटना ही स्वराज्य संघटना त्यावेळी पक्ष व्हायचं होता पण स्वराज्य संघटनेचा पहिला वार्षिक वर्धापन दिन होता आणि पहिल्या वार्षिक वर्धापन दिनाच्या दिवशी मी नुकतंच परदेशातून आलो डायरेक्ट कार्यक्रमाला गेलो आणि त्या कार्यक्रमाला ज्यावेळी का मी संबोधित करत असताना मी गोंधळून गेलो म्हणजे दीड वर्षाच्या अगोदर ज्यावेळी हे विभाजन झालं होतं पण कोणाला पक्षाचं चिन्ह मिळालं नव्हतं मी गोंधळून गेलो कुठलं राष्ट्रवादी आहे म्हणजे पवारसाहेबांचा राष्ट्रवादी अजितदाचा राष्ट्रवादी कोणाला काय काय मला सुचना शिवसेनेचा तोच विषय भाजप बरोबर या सगळ्यांची खेळ करत होत एक विद्वान आम्ही आहोत म्हणून आम्ही असे सगळ्याशी करणार आमच्या हातातला रक्तातला आमच्या हातातलं म्हणजे काय हातकंटच आहे काँग्रेसची मुवमेंट वेगळी चालू होती आणि मी स्वतः गोंधळून गेलो आता सुद्धा काही फार फार मोठा विषय झाला असा नाही आहे मला आपण सांगा आता इथं इथं ग्रामीण भागात मला माहीत आहे पण पश्चिम महाराष्ट्रात शेट्टी साहेब सांगतील आपण गावात गेलो पश्चिम महाराष्ट्र आपण गावात ग्रामीण भागात गेलो तर तिथं दोन गावं असतात कुठले दोन गावं असतात मोठं गाव म्हटलं तर बुद्रुक आणि <coughs> छोटं गाव म्हटलं तर खुर्द बरोबर आहे आता आता कोण आहे खुर्द आणि बुद्रुक राष्ट्रवादी खुर्द राष्ट्रवादी बुद्रुक शिवसेना खुर्द शिवसेना बुद्रुक आणि काँग्रेस तर सगळ्यात मेन आहे ना ते त्याच्यावर मी काय बोलणार आता हे बुद्रुक आणि खुर्द हे कशासाठी झाले हो लोकांच्या विकासासाठी झाले काय सगळे हा माझा प्रश्न आहे तुम्हाला लोकांच्या प्रश्नासाठी खुर्तन बुद्रुक झाले का हे झाले स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या सत्ता मिळवण्यासाठी हे विकास असायचं हा प्रश्न आपण या प्रस्थापित लोकांना विचारणं गरजेचं आहे म्हणजे आयुष्यभर तुम्ही खेळ केला आमच्यावर पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष तेच प्रश्न त्याच पॉलिसीज मला तुम्ही सांगा शेतकऱ्यांची पॉलिसी बदलून वीस पंचवीस वर्ष झालेत आपण म्हणतो महाराष्ट्र म्हणजे दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा आपलं आपलं राज्य हे दुसऱ्यांच्या पेक्षाही पुढे आहे का पुढं आहे आपला इतिहास आहे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर बा संत एकनाथ जे ज्या सभागृहात आज आपण येतो आहोत द्याडोबा महाराज तुकाराम महाराज एवढा मोठा इतिहास कुठल्या राज्याला एवढा मोठा इतिहास आहे का हो? हाय का मग एवढं आपण पुरोगामी होतो एवढं प्रोग्रेसिव्ह होतो आपण कित किती पट्टीने पुढे गेलोय किती पट्टीने पुढे गेलोय आज महाराष्ट्र एक नंबरवर पाहिलं होता का होतं ना हाय का आपण अपन? आपल्या अपन? बाजूला शेतकऱ्यांची प्र शेतकऱ्यांची पॉलिसी जी, जी वीस वर्षाच्या अगोदर झालेली आहे एकोणीसशे ब्याण्णव शहाण्णव काय त्या दरम्यान त्या दरम्यान काहीतरी आज शेतकऱ्यांचे प्रश्न तेच आहेत आज तेलंगणा घ्या कर्नाटक घ्या आपल्यापेक्षा पुढे पुढाकार परिस्थिती एक साधा शेतकरी इथं मोठे मोठे शेतकरी सगळे नेते इथं बसलेत मी इथं काही जास्त शेतकऱ्यांच्या मध्ये बोलू शकणार नाही पण मला एकच प्रश्न सांगा विचारायचं त्यांना सुद्धा मला विचारायचंय मला हा विषय अजून समजला नाही तेलंगणा सारख्या ठिकाणी चोवीस तास लाईट मिळते आता आज आम्ही मी ज्या ज्या छोट्या जोड जमल तोड मी मी काय फार मोठा चळवळीतला नेता नाही पण जेवढं शक्य होईल तेवढं मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून एक नाही तीन चार दहा काढला सगळे शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेले मी अतिवृष्टी असो दे ओला दुष्काळ असेल त्या त्या ठिकाणी जेव्हा मी शेतकऱ्यांना भेटलो सगळ्यांचं एकच म्हणतो की रात्री आम्ही जाऊ शकत नाही आमच्या शेतात जाऊ शकत नाही कसं झालं हे का आमची व्यथा कोणाला सांगणार आमची अडचणी कोणाला मी सांगणार आमदार ज्यावेळी निवडणूक घेतो आम्ही आमदाराला निवडून देतो ज्यावेळी निवडणूक नाही आम्ही खासदारला निवडून देतो पण आमचे प्रश्न तेच आहेत आज नाही प्रश्न पंच्याहत्तर वर्षापासून तेच प्रश्न आहे साधा मी नुसता लाईट बिलचा विषय बोललो शिक्षणाचं धोरण म्हणजे महाराष्ट्र खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा सगळ्यात पुढे पहिलं होतं शिक्षणाच्या बाबतीत सगळं प्रायव्हेटायझेशन चालू आहे सगळं प्रायव्हेटायझेशन राजेश्री छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांमध्ये आपल्या बजेटमधनं वीस टक्के शिक्षण दिलं होतं अमेरिका आज सगळ्या शिक्षण फार पुढे राहिले म्हणतात ते सात सहा ते सात टक्के देतात शिक्षणासाठी आणि आपण मला नाही एक टक्का सुद्धा असेल सगळं प्रायव्हेटायझेशन आणि कोणाकडे प्रायव्हेटायझेशनकडे आहे त्याचा विचार करावा मग अशी राजू शेट्टी साहेब यांनी सांगितले जिल्हा परिषदेची जी काय जिल्हा परिषद शाळेची काय परिस्थिती आहे पंचायत समितीची काय परिस्थिती आहे त्या प्र मध्ये भूमला मी गेलो ते प्राथमिक आरोग्य हो के, केंद्र म्हणजे जे आत्ताचे आरोग्य मंत्री आहेत त्यांचं ते गाव तिथं भूमला म्हणजे म्हणजे मला मला हो, मी स्वतःला तिथं थांबू शकत शकतो इतकी दुर्गंधी इतकं घाण आणि लगेच दोन दिवसानंतर काय परत वेगळी न्यूज असं नाहीच इतकं स्वच्छ आमचं प्राथमिक आरोग्य हो के, केंद्र नवीन नवीन करून रंगवलं आणि परत परत व्हिडिओ मॅनेज करून सगळं सगळं गडकोट किल्ल्यांच बचू भाऊ तुम्ही सुद्धा विशाळगडला असता पन्हाळाला असता रायगडला असता आपण कितीदा भेट झालेली यार गडकोट किल्ल्यांचं शिवाजी महाराजचं नाव आपण घ्यायचं सो हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आपली अस्मिता आपलं हृदय हे आपले किल्ले हे ह्या पंच्याहत्तर वर्षात माझं चॅलेंज आहे माझं चॅलेंज आहे माझं त्यांना आव्हान आहे तुम्ही काय किल्ल्यांसाठी किती पैसे दिले जरा एकदा बसोय माझ्या समोर बसून देत माझ्या समोर डायरेक्ट माझी चॅलेंज आहे एक शिवनेरी किल्ला सोडला रायगड किल्ल्याचं संवर्धन जाताना सोडलं ते सुद्धा मी त्यांच्या मागा लागलो आणि म्हणून या चार, चा चार पाच वर्षात रायगड किल्ल्याचं संवर्धन जाताना चाललं कारण मी त्याचा अध्यक्ष आहे म्हणून माझी प्रशंसा करायची नाही आहे पण त्या राजधानी रायगड काही नाही हो पंच्याहत्तर वर्षात एक कोटी रुपये खर्च नुसता एक कोटी काय केलं तुम्ही या साडेतीनशे कटकोट किल्ल्यांच सा। या साडेतीनशे वर्षात काय म्हटलं हा तीनशे पन्नास सो अभिषेक सोळा शिवाजी महाराजांचा म्हणून आम्ही चार साडे चारशे कोटी रुपये आपण किल्ल्यांसाठी खर्च करू सांगून तिने किती कटकोट किल्ल्यांच्यासाठी खर्च करत म्हणजे नुसतं शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आपण ते ज्यांनी शिवाजी महाराज छत्रपती चा चा, झाले त्यांचा राज्याभिषेक सोळा या रायगड किल्ल्यावर झाला पहिली राजधानी ही राजगड किल्ले पुण्याचे गडांचा राज रा, राजा म्हणजे राजगड काय केलं होत शिवाजी महाराज हे स्वतः बांधलेला आहे आणि राजकोटला काय झालं बघितलं राजकोटचा किल्ला राजकोटच्या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजचा पुतळा उभा राहिला नौदलच्या दिवशी दिनाच्या दिवशी चार डिसेंबरला बारा डिसेंबरला माझं पत्र आहे माझं पत्र आहे व्यक्तिगत कोणाला नरेंद्र मोदींना आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही त्या जो पुतळ्याचं उद्घाटन केलंय घाई गडबडीने मतासाठी त्या लोकसभेच्या अगोदर तुम्ही ते पुतळ्याचं उद्घाटन करून टाकलं तो शास्त्रोक्त पतींनी पुतळा बांधलेला नाहीये त्या पुतळा जसा शिवाजी महाराजांना साजेल तसा पुतळा नाही तो बदला हे पत्र आहे माझं बारा डिसेंबरला ह्याच्याबद्दल महाविकास आघाडीच्या लोकांनी बोल बोलले नाही कोणी बोललं नाही अंदाज घेतला सगळा आणि मग आता ठोकाटोकी सुरू केलेली आहे माझ्या पत्राचा तुम्हाला त्रास होता का उल्लेख घेतला नाही का उल्लेख घेतला नाही मग ते जाहीर पद्धतीने लपून ठेवलं नाही मी पत्र हाऊस काढलं काहीतरी म्हणजे असे अनेक विषय भरपूर बोलू शकतो पण एक वेगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी आपलं परिवर्तन महाशक्तीशिवाय पर्याय नाही आणि एक माझा एक विषय माझ्या एक लक्षात आला एकोणीसशे तीसच्या दरम्यान या घोड्यांच्या रेसिस असायचे घोड्यांच्या आपल्या रेसिंग घोडं म्हणतो आपण ते मुंबई पुण्याला असतात तसं परदेशात असतात तर ते घोड्याच्या पैशावर पैसे लावायचे आणि मग ते शेवटचं घोडे काय असायचं ते केव्हा जिंकणारच नाही हो केव्हा जिंकणारच नाही ते कोण खेळते आणि मग कोण त्याच्यावर कोण पैसेच लावायचे नाही आणि ते हरायचंच मग त्यावेळी काहीतरी असं घडलं ते शेवटचं घोडं पुढं आलं एकदम शेवटचं रेस रेसमध्ये पुढं आलं म्हणून त्या दिवशीपासून त्याला एक एक वाक्य तयार झालं डार्क हॉर्स काय तयार झालं वाक्य डार्क हॉर्स त्याचं पुस्तकच मराठीत लिहिलंय डार्क हॉर्स म्हणून पुस्तक लिहिलेलं तर आपण डार्क हॉर्स आहोत म्हणजे लोकांना वाटणार या महाविकास आघाडी महायुतीतल्या प्रस्थापित लोकांना हे कोण आहेत हे चळवळीतले नेते ह्यांच्याकडे पैसा आहे ह्यांच्याकडे धन आहे ह्यांच्याकडे काय संघटना आहे ह्यांच्याकडे काय नियोजन आहे आम्ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष आम्ही सत्तेत आहोत एक तर विरोधी बाकावर किंवा एकतर आपण सत्तेत किंवा जास्तच खुर्द बुद्रुक <laughs> बाकी काही नाही इकडं तिकडे तिकडे इकडं इकडं तिकडं तिकडे इकडं खुर्द जायचं बुद्रुक वाटलं बुद्रुकचा कंटाळ आला की जायचं खुर्द मध्ये खुर्दात कंटाळ आला तर जायचं बुद्रुक मध्ये आणि हे काय करणार हे आणि कुठलं तिसरं नाव कुठलं आहे काय मला सांगा बाबा माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे खुर्द बुद्रुक आणि तिसरं नाव आहे काय शेट्टी साहेब आपल्या आहेत म्हणजे ज्याच्यात आपण बसू शकतो महाशक्ती आपलं नाव आहे परिवर्तन महाशक्ती आपलं नाव बर हे डार्क हॉर्स म्हणजे काय लोकांना विश्वास वाटत नाही टप्प पट्ट्या हळूहळू अरे काय करणार आहेत काय करणार जसं आता महाविकास आघाडी महाज तुला वाटतं काय करणार कुठं जाणार पुढं ह्यांची झेप काय हे टुक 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 तटू असतो छोटासा घोडा छोटा घोडा असतो माहित आहे ना घोड्यांच्यामध्ये एक छोटा घोडा असतो तो, तो आपण तट्टू आहे टुक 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 अरे टुकटुक घोडा केव्हा रेसचा घोडा होईल आणि मागनं डाक पहिला कसा जाईल हे महाशक्ती दाखवणार काय आम्ही स्वच्छ मनाने एकत्र आलोय स्वच्छ मनाने एकत्र आलोय परिवर्तन घडवण्यासाठी एकत्र आलोय महाराष्ट्राला एक वेगळा पर्याय निर्माण करण्यासाठी आपण एकत्र आलोय महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणार महाराष्ट्रा महाशक्ती जे जा फुडाले आपण सुद्धा मागाशी अनेक नेत्यांनी सांगितलं सुद्धा आपण सुद्धा सकारात्मक विचार करायला पाहिजे आपण सुद्धा विचार हाच करायला पाहिजे की आपण सत्तेत का येऊ शकत नाही आपण का येऊ शकत नाही पुढं त्यांनीच त्यांचाच ठेकाय का तेन, सगळ्यांचा आपण का जाऊ शकत नाही पुढं आपल्यात काय कमी आहे आम्ही चळवीच नुसतं आयुष्यभर चळवळ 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 करायची आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी नुसतं राबायचं आयुष्यभर नुसतं दिव्यांग लोकांसाठी राबायचं आम्ही सत्तेत बसून हे प्रश्न सोडू शकत नाहीत बच्चूबाच्याकडनं शिकण्यासारखं आहे काय असो ते गेले असतील आता या महाविकास काय महायुतीत गेले असतील पण वेळ प्रसंगी अरे कुठली महायुती मला लोकांची सेवा करायची आहे मला लोकांची सेवा करायची आहे हे नेतृत्व आहे मला आवडलं म्हणजे ज्या ज्यावेळी एकदा मी गेलो परभणीला गेलो मी आम्ही नांदेडला गेलो तिथं बघतो तो बच्चूबाच एवढं एवढं लोक एवढं सामान्य माणूस लोकांना भेटायला बचू आता एक मगाशी एक ग्रस्त आले बिचारा साधे कपडे घातला होता धाडच त्याची बघा बच्चूबाब अस ना जायला पाहिजे लगेच वर आला मी म्हटलं ही आम्ही स्वराज्याचं कार्या शिस्त असते केव्हा तरी काय धने जाधव हे नाही असं नाही तसं नाही हिथं काहीच नाही शिस्त लोकांसाठी बेशिस्त <laughs> तर राजू शेट्टी राजू शेट्टी साहेब म्हणजे जाईल तिथं आम्ही बघितलं कोल्हापुरात एकदा खासदार झाले एकदा आमदार झाले पण तुमचं ओलंय कुठं कुठं दोन आमदार शेतकऱ्यांसाठी आयुष्यभर लढा दिला रे आणि चटक साहेब तर काय काय भाषणच तुम्ही जरा व्हा प्रवक्ताच व्हायला पाहिजे तुम्ही आमचा ठोका ठोकीच पाहिजे आता काय थांबायचं नाही आता तुम्ही स्वतःला म्हणाल पण मी पन्नास वर्षाचा आणि सगळे जण आपण एकत्र येऊ पण तुम्ही विश्वास द्याल पहिला आम्हाला तुम्ही सगळ्यांनी विश्वास द्याल पाहिजे तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही तुम्ही आम्हाला ताकद द्या तुम्ही सांगा आम्हाला तुम्ही भाषण करा ठीक आहे पण राजे महा एका साठी महायुतीतलं म्हणतोय मा, अरे काय नाव त्यांचं याला आपली महाशक्ती महाशक्तीच्या सगळ्या लोकांचं आम्ही तुमच्या बरोबर तुम्ही चला पुढा आम्ही हायस आणि म्हणून भरपूर बोलायचं अजून आम्हाला निघायचे हॉल सुद्धा आणि आपण सगळ्यांनी जेवायचं मला वाटतं जेवणाची सोय सुद्धा सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे म्हणून मी आता जास्त काही घेत नाही पण आपण इथं आलात याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो मी आम्ही पहिल्यांदा थोडंसं प्रयत्न करायला लागलो जरा थोडं आमच्याकडे चुकत असेल म्हणजे आम्ही हार पाय मान सन्मान ठेवले नाहीत आम्ही सगळे एकजण सारखे आहोत आम्हाला महाराष्ट्राला खऱ्या अर्थीने जायचं इथं सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्हाला इथं जगायचं आहे आणि म्हणून मी आहे त्या घरात माझा जन्म झाला असेल पण खऱ्या अर्थाने मोठे लोक हेच सगळे स्वतःच्या स्वतःच्या आयुष्यात स्वतःच्या कर्तृत्वाने हे मोठे झालेली सगळी मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र ठेवायचं हे एवढं माझं काम आहे माझं काम काय फोर फार मोठं नाहीये मग अशी तिकडं आणि कोण काही काय बोल अजिबात बोलायचं नाही तुम्ही ते अजिबात नाही बोला माझं काम काय सगळ्यांनी एकत्र ठेवणं म्हणजे हा मोठा आपला कुटुंबाचा मी प्रमुख नाही एक मो, या तुमच्या कुटुंबाचा काहीतरी शब्द द्या सोंगडी म्हणा किंवा तुम्हाला सगळ्यांनी एकत्र ठेवायचं म्हणा हा हा काय कारभारी म्हणा काय शब्द जो चांगला असेल तुम्ही मला शब्द द्या मला चालतो मला चालतो पण मला या महाशक्ती खऱ्या अर्थाने परिवर्तन कसं करता येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहील आणि म्हणून परत सगळ्यांना मी आपण आलात याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सांगतो जय जय महाराष्ट्र धन्यवाद राजे अत्यंत परिवर्तन महाशक्तीचा परिवर्तन महाशक्तीचा